रात्रीची शांतता आणि अचानक घोरण्याचा आवाज, हो ना? अनेकांच्या घरात हे रोजचं आहे. पण विचार करा, ज्या व्यक्तीला हा त्रास आहे तिच्यासाठी हे खरंच गाढ झोपेचं लक्षण आहे की कुठल्यातरी मोठ्या धोक्याची सूचना? चला तर मग आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया आणि घोरण्यामागचं खरं सत्य काय आहे ते जाणून घेऊया. हाच तो महत्वाचा प्रश्न आहे. अनेकांना असं वाटतं की अरे वा, काय गाढ झोप लागलीये म्हणून तर मी घोरतोय. पण खरंच तसं आहे का, की हे शरीर आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतंय? एखाद्या मोठ्या समस्येचं हे पहिलं लक्षण तर नाही ना? घोरण्याचा परिणाम ना फक्त त्या आवाजापुरता नसतो. जरा विचार करा, 8 तास झोपूनही सकाळी उठल्यावर फ्रेश न वाटणं, दिवसभर डोकं जड असणं, थकवा जाणवणं, ह्या सगळ्याचा परिणाम थेट आपल्या कामावर, आपल्या दैनंदिन आयुष्यावर होतो. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, हा फक्त आवाज नाही, तर हे शरीराने दिलेलं एक महत्त्वाचं सिग्नल आहे. चला, यामागचं सायन्स अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ. बघा, जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या घशातले स्नायू रिलॅक्स होतात, म्हणजे शिथिल होतात. पण काही लोकांमध्ये ते गरजेपेक्षा जास्तच रिलॅक्स होतात आणि मग होतं काय की श्वास घ्यायची जी जागा आहे ती अरुंद होते. आता कल्पना करा, एका अरुंद पाईपमधून हवा जोरात गेली तर कसा आवाज येतो? अगदी तसंच काहीसं होतं. आपल्या श्वासनलिकेतली हवा व्हायब्रेट होते आणि तोच हा घोरण्याचा आवाज.
आत्ता आपण त्या सर्वात मोठ्या गैरसमजाकडे येऊया, जो घोरण्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनात पक्का बसलेला आहे. वेळ आलीय यामागचं सत्य काय आहे ते उलगडण्याची.
हो, हाच तो गैरसमज. घोरणं म्हणजे गाढ शांत झोप बिलकुल नाही. उलट हे एक स्पष्ट लक्षण आहे की झोपेमध्ये श्वास घ्यायला कुठेतरी अडथळा निर्माण होतोय. याचा सरळ अर्थ असा होतो की झोपेमध्ये आपलं शरीर गरजेपुरता ऑक्सिजन मिळवण्यासाठी अक्षरशः झगडत असतं आणि अशा स्थितीला गाढ झोप म्हणणं ही आपल्या आरोग्यासोबत केलेली एक खूप मोठी चूक ठरू शकते.
मग हा अडथळा म्हणजे नेमकं काय? आणि इथेच एंट्री होते स्लीप ऍपनिया या वैद्यकीय समस्येची. हाच तो छुपा धोका आहे ज्याकडे आपण सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ऍपनिया म्हणजे OSA ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये. ही एक गंभीर वैद्यकीय समस्या आहे. ॲपनिया या शब्दाचा अर्थ आहे श्वास थांबणं. या कंडिशनमध्ये झोपेत असताना व्यक्तीचा श्वास काही सेकंदांसाठी, कधीकधी तर मिनिटभरासाठी सुद्धा अक्षरशः थांबतो आणि हे रात्रीतून एकदा नाही तर 100 वेळासुद्धा होऊ शकतं. आता बघा, हे नेमकं घडतं कसं? पहिलं, घशातले स्नायू प्रमाणापेक्षा जास्तच सैल पडतात. मग त्यामुळे जीभ मागे घसरते आणि श्वासाचा मार्ग तात्पुरता ब्लॉक करते. तिसरं, यामुळे काय होतं तर श्वास काही क्षणांसाठी पूर्णपणे थांबतो आणि मग शरीरात ऑक्सिजन कमी झाल्याचा सिग्नल मेंदूला मिळतो आणि तो शरीराला एक झटका देतो. मग ती व्यक्ती दचकून जोरजोरात श्वास घेत जागी होते. ही खतरनाक प्रोसेस रात्रभर सुरू राहते.
आणि याकडे दुर्लक्ष करण्याची किंमत ती खूप मोठी असू शकते, कारण स्लीप ॲपनियामुळे शरीरातली ऑक्सिजनची पातळी सतत वरखाली होत राहते, ज्यामुळे high blood pressure, heart attack, stroke आणि अगदी डायबिटीससारख्या गंभीर आजारांचा धोका कित्येक पटींनी वाढतो. त्यामुळे या लक्षणांना गांभीर्याने घेणं खूप महत्त्वाचं आहे. चला, घोरण्याबद्दलचे आणखी काही कॉमन पण तितकेच धोकादायक गैरसमज दूर करूया. एक खूप मोठा गैरसमज आहे की फक्त जाडजूड पुरुषच घोरतात, पण हे अजिबात खरं नाहीये. खरं तर ही समस्या महिलांमध्येही अगदी तेवढीच सामान्य आहे. विशेषतः वजन वाढल्यावर किंवा मेनोपॉज नंतर शरीरात जे हार्मोनल बदल होतात, त्यामुळे महिलांमध्ये घोरण्याचं आणि स्लीप ॲपनियाचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढतं. अनेकांना असं वाटतं की रात्री झोपायच्या आधी थोडं मद्यपान केलं किंवा झोपेची गोळी घेतली की शांत झोप लागते, पण सत्य याच्या अगदी उलट आहे. अल्कोहोल आणि काही झोपेच्या गोळ्यांमुळे घशाचे स्नायू नेहमीपेक्षा जास्तच रिलॅक्स होतात. याचा परिणाम काय होतो? श्वासनलिका अजून अरुंद होते आणि घोरण्याची किंवा स्लीप ॲपनियाची समस्या कमी होण्याऐवजी अधिकच गंभीर बनते. ठीक आहे, आपण समस्या बघितल्या, धोके समजून घेतले, पण घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. कारण आता आपण काही सोप्या आणि प्रभावी उपायांबद्दल बोलणार आहोत, जे आपण नक्कीच अंमलात आणू शकतो. यातले काही उपाय तर आपण आजपासूनच सुरू करू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे पाठीवर झोपण्याऐवजी एका कुशीवर झोपण्याची सवय लावा. यामुळे काय होतं तर जीभ मागे पडून श्वासाचा मार्ग बंद होण्याचा धोका टळतो. दुसरा आणि सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे वजन नियंत्रणात ठेवणं. अगदी थोडं म्हणजे 10% वजन कमी केल्याने सुद्धा मानेवरची चरबी कमी होते, श्वासनलिकेवरचा दाब कमी होतो आणि घोरण्यात खूप मोठा फरक पडू शकतो. पण समजा हे घरगुती उपाय करूनही काहीच फरक पडत नसेल किंवा लक्षणं जास्तच गंभीर असतील, तर मग वैद्यकीय सल्ला घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता एक प्रश्न, जरा प्रामाणिकपणे विचार करून सांगा, कधी रात्री झोपेत श्वास कोंडल्यासारखा वाटतं का किंवा श्वास थांबल्यामुळे घुसमटून दचकून अचानक जाग येते का? जर याचं उत्तर हो असेल तर याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे गंभीर स्लीप ॲपनियाचे एक प्रमुख लक्षण असू शकतं. जर या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर मग अजिबात वेळ न घालवता डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टर तुम्हाला स्लीप स्टडी करायला सांगू शकतात. ही एक अगदी साधी, वेदनारहित चाचणी आहे, ज्यात रात्रभर तुमच्या झोपेचं, तुमच्या श्वासाचं आणि ऑक्सिजनच्या पातळीचं निरीक्षण केलं जातं. या टेस्टमुळे समस्येचं नेमकं कारण कळतं आणि त्यानंतर CPAP मशीनसारखे प्रभावी उपचार सुरू करता येतात.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. घोरणं ही केवळ एक सवय किंवा चेष्टेचा विषय नाहीये. ते आपल्या शरीराने दिलेली एक महत्त्वाची धोक्याची सूचना असू शकते. आपल्या आणि आपल्या प्रियजनांच्या निरोगी आयुष्यासाठी या सूचनेकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे, नाही का? यावर विचार नक्की करा आणि निरोगी झोपेच्या दिशेने आजच पहिलं पाऊल उचला.